नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवारांनी आज जोरदार प्रचाराला सुरुवात केली. शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार अविनाश शिंदे, अर्चना गामने, संगीता जाधव व सुदाम ढेमसे यांनी प्रशांत नगरातील गणपती मंदिरात विधिवत पूजा करून व नारळ फोडून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. यानंतर उमेदवारांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सामाजिक एकोपा, विकास व संवैधानिक मूल्याची जपणूक या भावनेतून प्रचाराला सुरुवात करण्यात आल्याचे यावेळी उमेदवारांनी सांगितले. प्रचार रॅलीदरम्यान उमेदवार अर्चना गामणे व अविनाश शिंदे यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. नागरिकांशी संवाद साधत त्यांनी आपले परिचय पत्रक मतदारांना दिले. अनेक ठिकाणी महिला मतदारांनी उमेदवारांचे औक्षण करून उत्स्फूर्त स्वागत केले. या रॅलीमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधताना प्रभागातील रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, स्वच्छता, आरोग्य सुविधा, महिला व ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न तसेच मूलभूत नागरिक सुविधांबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असून नागरिकांच्या प्रत्येक समस्या प्राधान्याने सोडवण्याचे काम करू, असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक एकतीसच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकास साधण्यासाठी आम्हाला भरघोस मतदानाने निवडून द्या, असे आवाहन उमेदवारांनी यावेळी मतदारांना केले.
अविनाश भाऊ, आप त- तुम्ही प्रभाग क्रमांक एकतीस मधून उमेदवारी करताय, काय सांगा?
या ठिकाणी खरे शिवसेनेचे वारसदार एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब यांनी भीमशक्ती शिवशक्तीचा जो नारा दिला, जो प्रयोग या अख्ख्या महाराष्ट्रात करून बघतायत, त्याची सुरुवात नाशिकमधून रिपब्लिकन सेनेचे उमेदवार म्हणून धनुष्यबाणावरती मी स्वतः लढत आहे. प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये अ मध्ये निवडणूक लढत असताना आज या ठिकाणी अर्चनाताई गामणे व मी आम्ही दोघांनी या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आमच्याबरोबर पॅनलमध्ये अजून सुदामदादा ढेमसे आहेत, संगीताताई जाधव आहेत, त्यासुद्धा थोड्याच वेळात आम्हाला प्रचारासाठी जॉईन होणार आहेत. पण या ठिकाणी जनतेची दिशाभूल करण्याचं कटकारस्थान काही विरोधकांकडनं तोड्या घेऊन पैसे घेऊन केल्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पण मला सांगायचं आहे जनतेला, ही जनता सुज्ञ आहे, ही जनता कुठल्याही दिशाभूलला बळी पडणार नाही. का असतं माहिती आहे का, ज्या झाडाला फळं असतात त्याच झाडाला दगड मारल्या जातात. आणि आपला निजय जेव्हा आपल्यावरती टीका चालू होतात, जेव्हा आपल्यावरती षडयंत्र चालू होतात, त्याच दिवशी आपला विजय झालेला असतो, हे या ठिकाणी मी मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा कुठल्याही तालमीत उतरत असाल, त्या तालमीतला तुमचा समोरचा जो कोणी असेल, पैलवान असेल, तो किती मजबूत आहे हे बघायचं नाही किंवा किती हलका आहे, कोणालाही हलकं घ्यायचं नाही. आपण आपला प्रचार करत राहायचा, आपलं शिंतोड उडवण्याचं काम या ठिकाणी करत असतात. या ठिकाणी काल कोणीतरी अशी बातमी दिली की काही लोक माघार घेताय, काहींना पुरस्कृत करताय, पण मी त्यांना कायदा सांगू इच्छितो की माझ्या बापाने कायदा लिहिला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि कायद्याच्या तरतुदीनुसार निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जर तुम्हाला कोणाला पुरस्कृत करायचं असेल तर त्याचं पत्र फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब हे देऊ शकतात किंवा या ठिकाणचे जिल्हा जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांना जर त्यांनी अधिकार दिले तर ते देऊ शकतात. कोणताही नगरसेवक या ठिकाणी कोणालाही असं पुरस्कृतचं पत्र देऊ शकत नाही. नगरसेवकांना तिकिटासाठी लोकांच्या मागं फिरायला लागतं, तेव्हा ते काय दुसऱ्याला उमेदवारी देणार आहे. त्यामुळे दिशाभूल करण्याचं व आमचं जे वाढतं प्राबल्य आहे याला खंडित करण्याचं काम सुपारेबाज लोकांनी केलेलं आहे. ज्यांनी सुपाऱ्या दिल्या आहेत त्यांनाही मला सांगायचं आहे की तुमचे दिवस संपलेले आता, तुमचे दिवस संपलेले आहे. तुम्ही किती सुपाऱ्या द्या, पैसे द्या, काही करा, पण ही जनता, या जनतेने एकनाथ शिंदे साहेबांना, या लाडक्या बहिणींनी एकनाथ शिंदे साहेबांना स्वीकारलेलं आहे आणि लाडक्या बहिणींनी एकनाथ शिंदे साहेबांना त्यांचं परत ऋण करण्यासाठी ज्या प्रभाग क्रमांक एकतीस मध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात धनुष्यबाण हा आपली सत्ता घेणारा आणि घेणारच, कारण त्यांच्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहे. त्यामुळे आता कोणी कितीही लावा शक्ती, ऊन वारा पाऊस धारा कोणी नामा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, आणि तुफानातले दिवे कधीच विझणार नाही हे मी तुम्हाला आज या माध्यमातून सांगतो. आणि आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून त्या तोडीबाजांना एक इशारा देऊ इच्छितो की जर शिवसेनेचं किंवा रिपब्लिकन सेनेचं, शिंदे साहेबांचं किंवा आनंदराज साहेबांचं किंवा भुजबळ साहेबांचं किंवा अजितदादांचं फोटो वापरण्याची जर कोणी हिंमत केली किंवा नाव वापरण्याची कोणी हिंमत केली तर कायदेशीर मार्गाने कायदेशीर मार्गाने त्यांना धडा शिकून त्यांना जेलच्या कोठडीत पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढे या ठिकाणी आपल्या माध्यमातून जाहीर इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
नमस्कार, मी अर्चना रवींद्र गामणे, प्रभाग क्रमांक एकतीस ब मधून उमेदवारी करत आहे. माझं जनतेला हेच आव्हान आहे की कोणत्याही मोहाला बळी न पडता धनुष्यबाण समोरील बटन दाबून आम्हाला चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा.
ताई, तुम्हाला जर प्रभाग एकतीसच्या अ, नागरिकांनी अ, महापालिकेत जाण्याची संधी दिली तर तुमचा पहिला अजेंडा काय असणार?
मला जर महापालिकेत संधी मिळाली तर मी जनतेचा पाणी, लाईट, रस्ते हा प्रश्न पहिला सोडवल आणि मग पुढचं.
या प्रचाराच्या वेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्साही वातावरणात पार पडलेल्या या प्रचार प्रारंभामुळे प्रभाग क्रमांक एकतीस मधील निवडणूक प्रचाराला वेग आल्याचे चित्र दिसून आले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.